नारायणे नमोस्तुते. कलशस्य मुखे विष्णु कंठे रुद्रसमाश्रितां मूले त्वचितो ब्रह्मा मध्ये मातृगणा स्मृतां कुक्षौ तु सागरा सर्वे सप्तद्वीपा वसुंधरा ऋग्वेदो यजुर्वेद सामवेदो यथर्वण आयान्तु मम शान्त्यर्थं दुरितक्षयकारका. ॐ कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. कस्तूरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे वरमौक्तिकं करतले वेणुकरे कङ्कणं सर्वांगे हरिचंदनं सुललितं कंठे च मुक्तावलीं गोपस्त्री परिवेष्टितो विजयते गोपालचूडामणिं गोपालचूडामणिं करारविन्देन पदारविन्दं मुखारविन्दे विनिवेशयन्तं वटस्य पत्रस्य पुटे शयानं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि. ॐ गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरं गुरुः साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री गुरुभ्यो नमः. परम गुरुभ्यो नमः. परात्पर गुरुभ्यो नमो नमः. बोले श्री सद्गुरुदेव भगवान की जय. श्री कृष्णचंद्र भगवान की जय. विठ्ठल भगवान की जय. ओम नमः पार्वती पदये. हर हर महादेव हर.
चंदूभाऊ भोयर यांना नम्र प्रार्थना, त्यांनी ग्रंथपूजन करून विनयाला हार अर्पण करावी.
जय गुरुदेव. सर्व भाविकांना नम्र प्रार्थना आहे की त्यांनी पाठीचा कणा सरळ करावा, मांडी घालावी. ज्ञानमुद्रेसाठी तळहात आकाशाकडे, अंगठा आणि पहिलं बोट जोडायचं आहे, टोंगळ्यावर दोन्ही हात ठेवायचे आहेत. शांत चित्ताने डोळे बंद करायचे आहेत. श्वास चालूच आहे, थोडा लांब करायचा आहे, लांब असा श्वास घ्यायचा आहे, हलकासा रोकायचा आहे, हळूवारपणे सोडायचा आहे, पुन्हा त्याला रोकायचं आहे, परत घ्यायचं आहे आपल्या आपल्या पद्धतीनं. श्वास लांब घ्यायचा, हलकासा रोकायचा, सोडताना हळूवार सोडायचा. चेहरा प्रसन्न आहे, डोळे बंद आहेत. श्वासावर लक्ष केंद्रित करायचं आहे, मन स्थिर करायचं आहे, मन स्थिर करायचं आहे. लांब श्वास.